दहा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास त्या दिवशी दिल्लीतील लाल किल्ल्याजवळच्या रस्त्यावर गाड्यांच्या वाहतुकीवर बंदी घालण्यात आली होती. पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. महात्मा गांधी हत्या प्रकरणाचा त्या दिवशी निकाल येणार होता. लाल किल्ल्याच्या आतच विशेष न्यायालय स्थापन करण्यात आले होते. सकाळी ठीक अकरा वाजून वीस मिनिटांनी नथुराम गोडसेंसह इतर आठ आरोपींना कोर्टात आणण्यात आले. यापैकी केवळ सावरकरांचा चेहरा गंभीर होता. नथुराम गोडसे, नारायण आपटे आणि विष्णू करकरे हसतच कोर्टात आले. काळ्या कोटातले न्यायमूर्ती आत्मचरण अकरा वाजून तीस मिनिटांनी कोर्टात आले. न्यायमूर्तींनी आपल्या खुर्चीत बसताच नथुराम गोडसेंचे नाव घेतले आणि गोडसे उठून उभे राहिले. त्यानंतर एका पाठोपाठ एक सर्वांची नावे त्यांनी घेतली. न्यायमूर्ती आत्मचरण यांनी गांधी हत्येसाठी दोषी ठरवत नथुराम गोडसे आणि नारायण आपटे यांना देहदंडाची शिक्षा सुनावली. विष्णू करकरे, मदनलाल पाहवा, शंकर किष्टिया, गोपाळ गोडसे आणि दत्तात्रय परचुरे यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. न्यायमूर्तींनी सावरकरांची निर्दोष मुक्तता करत त्यांना तात्काळ सोडण्याचे आदेश दिले. न्यायालयाने निकाल सुनावताच आरोपीच्या पिंजऱ्यातून बाहेर येताना नथुराम गोडसेंसह सर्वांनीच हिंदू धर्म की जय, तोडके रहेंगे पाकिस्तान आणि हिंदू हिंदू हिंदुस्तान अशी घोषणाबाजी केली. न्यायालयात घोषणाबाजी करण्याची नथुराम गोडसे यांची ही काही पहिलीच वेळ नव्हती. लाल किल्ल्यात सुनावणी सुरू असताना आठ नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी साक्ष पूर्ण झाल्यानंतर कोर्टाने नथुराम यांना तुम्हाला काही म्हणायचे आहे का असं विचारलं. त्यावर गोडसे म्हणाले की त्यांना त्यांनी लिहिलेले त्र्याण्णव पानी जबानी वाचून दाखवायची आहे. त्यावेळी घड्याळात दहा वाजून पंधरा मिनिटे झाली होती आणि गोडसे हातातील पाने वाचायला गोडसेंनी हातातील पाने वाचायला सुरुवात केली. तत्पूर्वी त्यांनी सांगितले की हे भाषण सहा भागात आहे. पहिल्या भागात कट आणि कटाशी संबंधित गोष्टी आहेत. दुसऱ्या भागात गांधींचे सुरुवातीचे राजकारण आहे. तिसऱ्या भागात गांधींच्या राजकारणाचा शेवटचा टप्पा. चौथा भाग म्हणजे गांधीजी आणि भारताचा स्वातंत्र्य लढा. पाचव्या भागात स्वातंत्र्याचे स्वप्न कसे भंगले आणि शेवटचा टप्पा म्हणजे राष्ट्रविरोधी तुष्टीकरण असल्याचे गोडसे म्हणाले. त्याचवेळी गोडसेंनी तेथे उपस्थित असलेल्या प्रसारमाध्यमांना विनंती केली की त्यांनी जबानी कोणताही संदर्भ न देता कोणीही ती छापू नये. पंचेचाळीस मिनिटे वाचून झाल्यानंतर गोडसे भोवळ येऊन खाली पडले. काही वेळानंतर त्यांनी पुन्हा भाषण वाचायला सुरुवात केली. संपूर्ण जबानी वाचायला जवळजवळ पाच तास लागले. वाचत असताना ते वारंवार पाणी पित होते. गोडसे यांनी त्यांचा शेवटचा अखंड भारत अमर रहे आणि वंदे मातरम या घोषणांनी केला.
त्यानंतर नऊ नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी न्यायमूर्ती आत्मचरण यांनी गोडसे यांना अठ्ठावीस प्रश्न विचारले. तत्पूर्वी गोडसे यांचे हे भाषण कोर्टाच्या रेकॉर्डमधून काढण्याची विनंती केली. हे भाषण महत्त्वाचे नाही असे त्यांचे म्हणणे होते. त्यावर गोडसेंनी सरकारवर अविश्वास दाखवला. त्याचवेळी न्यायमूर्ती आत्मचरण यांनी गोडसे यांचं भाषण रेकॉर्डवरून काढण्यास नकार दिला आणि न्यायालयात लिखित साक्ष गृहीत धरली जाते असे सांगितले. त्या दिवशी देखील कोर्टात भयंकर गर्दी होती. त्यानंतर न्यायमूर्ती आत्मचरण यांनी गोडसेंना पहिलाच प्रश्न केला, गांधीजींवर गोळी तुम्ही झाडली का? त्यावर गोडसे पटकन म्हणाले, होय, गांधीजींवर गोळी मीच झाडली. त्यानंतर गोडसे सांगू लागले, गोळी झाडल्यावर एका माणसाने माझ्या डोक्यावर वार केला. माझ्या डोक्यावर वार केला आणि रक्त येऊ लागले. मी म्हणालो, मी जी योजना आखली होती त्यानुसारच मी काम केले आहे आणि याचा मला अजिबात पश्चाताप होत नाही. त्याने माझ्या हातून पिस्तूल हिसकावून घेतले, कारण ते पिस्तूल ॲटोमॅटिक होते आणि चुकूनही कोणावर गोळी झाडली जाऊ नये अशी मला काळजी वाटत होती. त्या माणसाने माझ्यावर पिस्तूल रोखले आणि म्हणाला, मी तुला गोळी घालेन. मी म्हणालो, माझ्यावर गोळी झाड, मी मरायला तयार आहे. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा दिवस खूपच अशुभ होता. नथुराम गोडसे, नारायण आपटे आणि विष्णू करकरे दिल्ली रेल्वे स्टेशनजवळच्या हॉटेलमध्ये नाश्ता करून बिर्ला मंदिराकडे जायला निघाले. गोडसेंनी बिर्ला मंदिराच्या मागच्या भागाला असलेल्या जंगलात तीन चार राऊंड फायर करून पिस्तूल नीट चालतंय का नाही याची खातरजमा केली. सकाळी साडे साडे अकरा वाजता गोडसे पुराणी दिल्ली रेल्वे स्टेशनकडे निघाले तर करकरे मद्रास हॉटेलला गेले. दुपारी दोन वाजता करकरे पुराणी दिल्ली रेल्वे स्टेशनला पोहोचले. तेथे गोडसे आणि आपटे त्यांना भेटले. संध्याकाळी साडेचार वाजता तिघेही टांग्याने बिर्ला मंदिराकडे रवाना झाले. गोडसे यांनी बिर्ला मंदिराच्या मागच्या आवारात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला वंदन केले. आपटे आणि करकरे तेथून चार किलोमीटर दूर असलेल्या बिर्ला भवनाकडे रवाना झाले. गोडसे यांनी महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर बिर्ला भवन म्हणजे अलगबुर्ग रोडवर ते आले होते. हा रस्ता तीन जनवरी रोड म्हणून ओळखला जातो. आज गांधी स्मृती भवन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बिर्ला भवनात प्रार्थना स्थळाकडे जाणाऱ्या महात्मा गांधींवर गोडसे यांनी सायंकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी गोळी झाडली. त्यावेळी गोडसेंना अटक झाली. मात्र आपटे आणि करकरे दिल्लीतून पसार झाले. गांधींच्या हत्येच्या सतरा वर्षानंतर म्हणजे बावीस मार्च एकोणीसशे पासष्ट रोजी या हत्येच्या चौकशीसाठी आयोगाची स्थापना करण्यात आली. त्यावेळी त्याचे अध्यक्ष होते निवृत्त न्यायमूर्ती जीवनलाल कपूर. बारा ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्ट रोजी नथुराम गोडसे यांचे धाकटे बंधू गोपाळ गोडसे यांच्यासह विष्णू करकरे आणि मदनलाल पाहवा अजन्म कारावासाची शिक्षा भोगून बाहेर आले होते.
गोपाळ गोडसे आणि करकरे पुण्यात पोचले तेव्हा त्यांच्या मित्रांनी त्यांचं जंगी स्वागत करण्याचा निर्णय घेतला. यासाठी एका कार्यक्रमाचं आयोजन करण्याची योजना होती. या कार्यक्रमात त्यांचं कृत्य म्हणजे गांधी हत्येत त्यांनी बजावलेल्या भूमिकेचे समर्थन आणि त्याचा उत्सव साजरा करण्याचं ठरवलं होतं. बारा नोव्हेंबर एकोणीसशे चौसष्ट रोजी सत्यनारायण पूजा आयोजित करण्यात आली. या पूजेला येण्यासाठी मराठीत आमंत्रणं वाटण्यात आली. या आमंत्रण पत्रात असे लिहिले होते की देशभक्तांच्या तुरुंगातून बाहेर येण्याचा आनंद आम्ही साजरा करण्यासाठी या पूजेचे आयोजन केले आहे आणि आपण सर्वांनी येऊन त्यांना शुभेच्छा द्याव्यात. यावेळी दोनशे लोक या कार्यक्रमात सहभागी होते. याच कार्यक्रमात नथुराम गोडसे यांना देशभक्त म्हणण्यात आले. गोडसेंनी केलेली महात्मा गांधींची हत्या याची तत्कालीन कारणं काय होती? तेरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास महात्मा गांधी दोन मागण्यांसाठी उपोषणाला बसले. त्यातली पहिली मागणी होती भारताने पाकिस्तानला पंचावन्न कोटी रुपये द्यावेत आणि दुसरे म्हणजे दिल्लीत होणारा मुस्लिम मुस्लिमांवर होणारे हल्ले थांबवावेत. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे पंधरा जानेवारी रोजी केंद्र सरकारने पाकिस्तानला तात्काळ पंचावन्न कोटी रुपये देण्याची घोषणा केली. या घोषणेमुळे कट्टर हिंदू गांधीजींवर खूप चिडले, विशेषतः हिंदू महासभा. महात्मा गांधींनी उपोषण सोडले. प्रार्थना सभेनंतर केलेल्या भाषणात ते म्हणाले, मुस्लिमांना त्यांच्या घरातून बाहेर काढले जाऊ नये आणि हिंदू शरणार्थींनी कुठल्याही प्रकारच्या हिंसेत सहभाग घेऊ नये. यावर बरेच तर्कवितर्क विचार मांडण्यात आले की धार्मिक सलोख्यासाठी हे कारण गरजेचे होते. मात्र पंडित नेहरू आणि सरदार पटेल यांचा देखील पाकिस्तानला पंचावन्न कोटी रुपये देण्यास विरोध होता, कारण जोपर्यंत फाळणीचा निकाल होत नाही तोवर रुपये देऊ नये अशी या दोघांची मागणी होती. फाळणीनंतर विनाअट पाकिस्तानला पंच्याहत्तर कोटी देण्याचा निर्णय झाला होता. त्यांचे वीस कोटी पाकिस्तानला मिळाले होते, पंचावन्न कोटी देणे बाकी होते. त्याच दरम्यान पाकिस्तानचा पैशाचा पाकिस्तानने पैशाचा तगादा लावला व भारत करार मोडू शकत नव्हता. दिल्लीचे वचन मोडता कामा नये असे गांधीजींना गांधीजींचे म्हणणे होते. फाळणीनंतर विनाअट पाकिस्तानला पंच्याहत्तर कोटी देण्याचा निर्णय झाला होता. त्यातील वीस कोटी पाकिस्तानला मिळाले होते, पंचावन्न कोटी देणे बाकी होते. याच दरम्यान पाकिस्तानने पैशाचा तगादा लावला होता. भारत करार मोडू शकत नव्हता. दिल्लीतले वचन मोडता कामा नये असे गांधीजींचे म्हणणे होते. सरकारने गांधीजींच्या उपोषणाच्या दोन दिवसांनंतरच पाकिस्तानला पंचावन्न कोटी रुपये देण्याची घोषणा केली आणि घोषणेसोबत महात्मा गांधी हिंदुत्व बांधवांसाठी खलनायक बनले. याचाच परिणाम म्हणजे ही हत्या होय असे बऱ्याच हिंदूवाद्यांचे मत होय.